akashvanimumbai केंद्राची ही अस्मिता वाहिनी आहे. पाच वाजलेत, सायंकालीन प्रसारण सुरू होत आहे. या प्रसारणात A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आणि news on A I R mobile ॲपच्या श्रोत्यांचेही स्वागत. ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात प्रथमच वीज ग्राहकांना दर कपात मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षांमध्ये सव्वीस टक्के वीज दर कपात करण्याचा निर्णय महावितरणने घेतला आहे. येत्या एक जुलैपासून सुधारित दर लागू होतील. दरमहा शंभर युनिटपेक्षा कमी वापर करणाऱ्या ग्राहकांना दर कपातीचा सर्वात जास्त फायदा होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारपासून म्हणजेच तीस जूनपासून सुरू होणार आहे. ते अठरा जुलैपर्यंत चालेल. विधिमंडळ कामकाज समितीच्या बैठकीत हा निर्णय झाला असून कामकाजाचा वेळ कमी केलेला नाही असं फडणवीस यांनी सांगितलं. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यासह चार अंतराळवीरांना घेऊन निघालेलं ॲक्सिओम फोर अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचलं आहे. त्यामुळे शुभांशु शुक्ला अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय ठरले आहेत. पुढचे चौदा दिवस अंतराळ स्थानकात ते सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाशी संबंधित सात प्रयोग करणार आहेत. अहमदाबादमध्ये अलीकडेच झालेल्या एअर इंडियाच्या विमानाच्या अपघाताचा घटनाक्रम समजावा आणि अपघातामागचं कारण स्पष्ट व्हावं यासाठी विमानाच्या ब्लॅक बॉक्समधली माहिती डाउनलोड केली आहे. विमानाच्या पुढच्या भागातल्या ब्लॅक बॉक्समधून क्रॅश प्रोटेक्शन मॉड्यूल सुरक्षितपणे मिळालं असून दिल्लीतल्या विमान अपघात तपास विभागाच्या प्रयोगशाळेत त्याचं विश्लेषण सुरू आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज दिवसअखेर एक हजार अंकांची वाढ झाली आणि तो त्र्याऐंशी हजार सातशे छप्पन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे चार अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.